चित्रपट पाहताना प्रेक्षकांचं मनोरंजन कसं होईल याची जबाबदारी कलाकारांवर तर असतेच, पण निवडलेल्या कथेचं लिखाण, संशोधन, मांडणी आणि दिग्दर्शन देखील तितकंच किंबहुना त्याहून अधिक महत्वाचं असतं. प्रेक्षकांना तीन तास खुर्चीवर बसवून खिळवून ठेवण्यासाठी आजपर्यंत विविध विषयांवर आधारित चित्रपट आले. यात family drama, comedy, romcom, thriller, horror अशा जॉनरचे अनेक चित्रपट प्रत्येक वर्षी येतात. पण तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही आतापर्यंत जे चित्रपट पाहिले आहेत त्यापैकी बरेच चित्रपट, स्पेशली हिंदी चित्रपट हे पुस्तकांवर आधारित आहेत. आज जाणून घेऊयात अशाच काही चित्रपटांबद्दल. नमस्कार, मी रसिका शिंदे आणि माझ्यासोबत कॅमेरावर आहे आलेख चाळके. sanjay leela bhansali हे हिंदी चित्रपटसृष्टीतील मोठं नाव. भन्साळी यांचा चित्रपट म्हणजे लार्जर दॅन लाईफ हे चित्र आपोआप डोळ्यांसमोर उभं राहतं. त्यांचे प्रत्येक चित्रपट हे लक्षात राहण्यासारखे असतात. त्यापैकी एक म्हणजे देवदास. दोन हजार दोन साली प्रदर्शित झालेल्या या चित्रपटात aishwarya rai, madhuri dixit आणि शाहरुख खान प्रमुख भूमिकेत होते. पण तुम्हाला माहित आहे का, ती कथा एका बंगाली कादंबरीकार यांनी लिहिलेल्या पुस्तकावर आधारित. बंगाली कादंबरीकार शरदचंद्र चट्टोपाध्याय यांच्या पुस्तकावर अनेक हिंदी आणि बंगाली भाषेतील चित्रपट बनले. देवदास या कादंबरीवरच आधारित भन्साळी यांचा देवदास हा चित्रपट आजही प्रेक्षकांच्या स्मरणात राहण्यासारखा आहे. यानंतर आणखीन एक sanjay leela bhansali यांचा चित्रपट, तो म्हणजे सावरिया. या चित्रपटातून रणबीर कपूर आणि सोनम कपूर यांनी आपल्या अभिनयाची कारकीर्द सुरू केली. व्हाईट नाईट हे फ्योदोर दोस्तोयेव्स्की या लिखित पुस्तकावरून या चित्रपटाची कथा प्रेरित आहे. एकतर्फी प्रेमाची कथा सांगणारं हे पुस्तक जर का तुम्हाला माहित नसेल तर नक्की तुम्ही ते वाचा. ऑस्कर पुरस्कारावर नाव कोरणारा भारतीय चित्रपट म्हणजे स्लमडॉग मिलेनियर. हा चित्रपट देखील एका पुस्तकावर आधारित आहे. विकास स्वरूप लिखित क्यू अँड ए या पुस्तकावर आधारित या चित्रपटाचं कथानक आहे. यात मुंबईत जन्मलेल्या एका तरुणाची कथा सांगणारा हा चित्रपट आहे. या चित्रपटामध्ये त्या मुलासोबत मुंबईची कथा देखील लेखकाने सांगण्याचा प्रयत्न केलाय. थोडं हिंदी चित्रपटसृष्टीच्या भूतकाळात आता डोकावून पाहूयात. आणि जर का आपण हे डोकावून पाहिलं तर एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात येते, ती म्हणजे लेखक चेतन भगतच्या पुस्तकांवर आधारित अनेक चित्रपट झाले. त्यांची पुस्तकं अधिक लोकप्रिय झाली. त्यांनी लिहिलेल्या पुस्तकांवर आधारित कोणते चित्रपट तयार झाले हे जाणून घेऊयात. One night at call centre पुस्तकावर हॅलो चित्रपट आला. फाईव्ह पॉईंट समवन वर थ्री इडियट्स आला. Three mistakes of my life वर काय पोचे, टू स्टेट्स या पुस्तकावर आधारित टू स्टेट्स हा चित्रपट आला. आणि महत्वाची बाब म्हणजे या सर्व चित्रपटांनी व्यावसायिक दृष्ट्या देखील चांगली कमाई केली होती. याचा पुढचा चित्रपट म्हणजे विशाल भारद्वाज दिग्दर्शित दोन हजार चौदा साली प्रदर्शित झालेला हैदर चित्रपट.
ह्याची कथा विल्यम शेक्सपियरचं प्रसिद्ध नाटक हेमलेटवर आधारित आहे. हा चित्रपट काश्मीरच्या पूर्वीच्या आणि आत्ताच्या परिस्थितीवर आधारित होता. चित्रपटात shahid kapoor हा मुख्य भूमिकेत होता आणि तब्बूने त्याच्या आईची भूमिका साकारली होती. यानंतर दोन हजार अठरा साली आलिया भटची प्रमुख भूमिका असलेला राझी हा चित्रपट आला. हरिंदर सिक्का यांच्या कॉलिंग सहमत या कादंबरीवर आधारित हा चित्रपट असून याची कथा एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धादरम्यानच्या काळावर बेतलेली आहे. सहमत या गुप्तहेराला भारताच्या वतीने हेरगिरी करण्यासाठी पाकिस्तानात पाठवलं जातं आणि तिथे घडणारं नाट्य या चित्रपटामध्ये दाखवण्यात आले. जाता जाता दोन हजार तेवीस मधला सर्वात लोकप्रिय ठरलेल्या चित्रपटाबद्दल तुम्हाला सांगते. ट्वेल्थ फेल विधू विनोद चोप्रा यांनी दिग्दर्शित केलेला हा चित्रपट लोकांनी डोक्यावर उचलून धरला. या चित्रपटाची कथा ही सत्यकथा आहे. I P S Manoj Kumar Sharma आणि I S Shraddha Joshi Sharma यांची कथा या चित्रपटात दाखवली आहे. ही सत्यकथा देखील लेखक अनुराग पाठक यांच्या ट्वेल्थ फेल या पुस्तकावरून घेतली आहे. मुळात पुस्तकावरून चित्रपट तयार करणं ही फार जुनी परंपरा. मराठी चित्रपटसृष्टीत ही परंपरा फार मोठ्या प्रमाणात रुजली. यात सिंहासन हा गाजलेला चित्रपट अरुण साधू यांच्या मुंबई दिनांक आणि सिंहासन या कादंबऱ्यांतील निवडक प्रसंगावर आधारित होता. तर गोनी दांडेकर यांच्या जैत रे जैत या कादंबरीवर जैत रे जैत हा चित्रपट आला आणि तो प्रचंड गाजला. मिलिंद बोकील यांच्या शाळा कादंबरीवर सुजय डहाकेने शाळा चित्रपट आणला. रवी जाधव दिग्दर्शित नटरंग चित्रपट आनंद यादव यांच्या नटरंग या कादंबरीवर आधारलेला होता. तर ज्येष्ठ लेखक वपू काळे यांच्या पार्टनर कादंबरीवर श्री पार्टनर हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला आणि सुहास शिरवळकर यांच्या दुनियादारी या कादंबरीवर दुनियादारी हा चित्रपट संजय जाधव यांनी प्रेक्षकांसाठी घेऊन येली. थोडक्यात काय तर चित्रपटांच्या आधीही मनोरंजनाचं आणि प्रबोधनाचं महत्वाचं साधन म्हणजे पुस्तक. आपले गुरु किंवा आई वडील उगाच आपल्याला सांगत नाहीत की पुस्तकं वाचा, कारण पुस्तकं वाचल्यामुळे आपली विचार करण्याची क्षमता, शब्दांचं भांडार, दृष्टिकोन यातही आमूलाग्र बदल होतो. शिवाय जर का आपण पाहत असलेल्या कलाकृती म्हणजे नाटक, चित्रपट हे पुस्तकांमधून येत असेल तर पर्टिक्युलर चित्रपट पाहत असताना पुस्तकाच्या लेखकाची मांडणी आणि दिग्दर्शकाची मांडणी यातील फरक एक प्रेक्षक म्हणून आपल्याला आपसुकच समजून जातो. शिवाय या दोन्ही माध्यमांची डेप्थ, लिमिटेशन्स देखील प्रेक्षक आणि वाचक म्हणूनही आपल्याला कळतात. आता तुम्हाला लक्षात आलंच असेल की आपण जे चित्रपट पाहतो ते बऱ्याचदा पुस्तकांच्या कथानकावर आधारित आहेत. असे चित्रपट काही असतील जर तुम्हाला माहीत असतील तर ते तुम्ही कमेंट करून आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. या पुढच्या व्हिडिओमध्ये देखील चित्रपट सृष्टीतील, मनोरंजन सृष्टीतील अशा बऱ्याच गोष्टी ज्या कदाचित तुम्हाला माहीत नसतील त्या मी तुम्हाला नक्की सांगायला येईल. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.